हे मी श्याम कोरडे. आता जे प्रकरण जे चाललं आहे, संपूर्ण व्हिडिओ व्हायरल होतात आहे. काही पत्रकारांनी आपल्या हॉटेलवरती ॲलिगेशन आलेलं आहे. त्या ॲलिगेशन संदर्भामध्ये मी माझा खुलासा करायचा आहे मला. 2024ची ही गोष्ट आहे. माझ्याकडं कुठला एक पाहुणा येतो किंवा कोणी कस्टमर येतो, ग्राहक येतो, तर आपण त्याची ID घेऊन, त्याचे ओळखपत्र घेऊन आपण त्यांना रूम प्रोव्हाइड करतो. तो कोण असतो, काय असतो, त्याचं आपल्याला काय काय माहिती नसतं. आपलं काम एक आहे की बाबा तो कुठला व्यक्ती आला तर त्याची ID घ्यायची, ID provide करून घ्यायची आणि त्याला आपण रूम भाड्याने द्यायचा. आपण तशी पूर्ण प्रक्रिया केलेली आहे. हा जो प्रकार आहे हा 2024चा प्रकार आहे. 2024 पासून आत्तापर्यंत हा प्रकार आमच्या निदर्शनास नव्हता. आत्ता 2 दिवसापूर्वी आमच्या हॉटेलला पोलीस आले, काही 3-4 लोक आले, अनोळखी लोक आले. मग तिथे त्यांनी माहिती घेण्यास सुरुवात केली. तेव्हा आम्हाला माहिती पडलं की बाबा इथे असं असं झालेलं आहे. असं झाल्यानंतर आम्ही त्याची सखोल चौकशी करायचा प्रयत्न केला की बाबा काय नक्की हे. पोलिसांकडून माहिती घेतली, 4 लोकांकडून माहिती घेतली, हे सगळं माहिती घेतलं. त्याच्यानंतर मला अशी माहिती भेटली की माझ्या हॉटेलच्या पार्टनरनी माझ्या एका पत्रकाराच्या विरोधात 8 ते 10 वर्षापूर्वी एक FIR गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यावरती तो गुन्हा दाखल केलेला आहे खंडणीचा. हा जो पत्रकार आहे हा बोगस पत्रकार आहे. हा फक्त लोकांना काहीतरी एक कोणाची तरी कमजोरी पकडायची आणि त्याच्याकडून खंडण्या वसूल करायच्या. त्याच्यापैकी मी एक खंडणी वसूल करणारा, माझ्याकडून खंडणी वसूल करायचा त्याचा प्रयत्न होता. तो मी त्याचा प्रयत्न हाणून पाडला होता. त्याच्यावरती काश्मीरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती त्यांनी त्याचा मनात राग धरून हे प्रकरण घडवून आणलेलं आहे असं मला समजतंय. ह्या प्रकरणामध्ये मी माननीय पोलीस कमिशनर साहेब, पोलिसांना विनंती केलेली आहे की बाबा हे जे प्रकरण चालू आहे ह्या प्रकरणामध्ये साहेब आपण योग्य ती कारवाई सखोल चौकशी करून ह्या कारवाईचा, ह्या मॅटरचं छडा लावून ह्याच्यामध्ये जे जे हे आरोपी आहेत ह्यांना आरोपी बनवून ह्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून ह्यांना योग्य ती शिक्षा द्यावी ही माझ्यातर्फे माननीय पोलीस साहेब यांना विनंती आहे.
2 दिवसांपूर्वी तुमच्या हॉटेलमध्ये पोलीस आले होते, सोबत सामाजिक कार्यकर्ते आले होते आणि पीडित महिला आले होते. पण पीडित महिलेने त्या ठिकाणी पोलिसांसोबत हे केलेलं आहे, कन्फर्म केलेलं आहे की ज्या रूममध्ये हे सर्व झालं ते रूम तुमच्याच लॉजिंगमधली आहे.
आमच्या लॉजिंगमध्ये आहे. आम्ही ही गोष्ट नकारत नाही आहे. आमच्या ही गोष्ट आम्ही नकारत नाही, कारण आम्ही त्याचे जे डॉक्युमेंट, जे शासनाचे नियम आहेत, त्या नियमाचं कुठेही उल्लंघन केलेलं नाही आहे. आम्ही नियमामध्येच राहून पूर्ण कायदेशीर कारवाई, कायदेशीर कृत्य कायदेशीर बाबी पूर्ण करून आम्ही त्याला रूम प्रोव्हाइड केलेला आहे. रूमच्या आतमध्ये जाऊन त्या व्यक्तीचं ते पर्सनल जगणं आहे, त्याच्या तो आतमध्ये काय करतोय काय नाही करतोय हे आम्ही बघू शकत नाही, याचं आम्हाला काहीही माहिती नाही आहे. आणि ते माणसं कोण आहेत, काय आहेत, कोण कसं आहे ते आम्हाला काही माहिती नाही. जेव्हा आम्हाला परवा दिवशी पोलीस आले, काही लोक अनोळखी लोक तिथे आले, त्यानंतर आम्हाला माहिती पडलं की बाबा हा प्रकार असा असा झालेला आहे.
त्यावेळी हे सर्व एक वर्षापूर्वी प्रकरण हे लोक तुमच्या हॉटेलमध्ये आले, चेकिंग केलं, त्यावेळी नेमकी किती लोक आले होते?
जे लोक आले होते त्या लोकांच्या आमच्याकडे ID गिडी, त्या लोकांचे आमच्याकडे एंट्री आहे.
किती महिला व किती पुरुष होते?
किती महिला काय पुरुष वगैरे असं मला डिटेल माहिती नाही आहे, पण जी डिटेल आहे ती आम्ही कागदोपत्री पोलिसांना पुरवलेली आहे.
अजून एक तुमच्या सोना लॉजिंगवर आरोप होतोय की ज्या जागेवर सोना लॉजिंग हे आहे ती शासनाची जागा आहे आणि त्याचा करोडो रुपयांचा टॅक्स बाकी आहे.
जी शासनाची जागा आहे असे शासनाला पण माहीत नाही की शासनाची जागा आहे आणि कुणाला माहीत नाही. मी त्या जागेवरती सुमारे 30 ते 40 वर्षापासून वास्तव्यास आहे तिथे आणि ती त्या जागेचा वावर मी करून बाजूस असलेलं प्राचीन मंदिर आहे, त्या मंदिरासाठी मी असलेली जी जी जे उदरनिर्वाह होतो त्या मंदिराचा उदरनिर्वाह मी करतोय. मी सोशल वर्कर, सोशल वर्किंग काम करून बाहेरून येणाऱ्या काय म्हणतात त्याला, जे भक्तगण येतात त्या भक्तांसाठी ह्याचा जो हे आहे, जे बचत आहे तो बचत आम्ही त्या भक्तांसाठी खर्च करत असतो आणि आम्ही हे करत असतो, लोकांना दान पुण्य करून आम्ही ते मंदिर चालवत असतो.
जर उद्या शासनाने ती जमीन मागितली तर तुम्ही त्यांना ती परत देणार का?
शासनाने जर जमीन मागितली, जे योग्य ती प्रक्रिया करून आम्ही नक्कीच शासनाला मदत करू. शासनाचे आहेत हे शासनाला पण माहीत नाही आणि कुणालाच माहीत नाही. फक्त हा एक बोगस पत्रकार जो आहे हा फक्त लोकांना सांगत असतो की ही शासनाची जागा आहे, ही शासनाची जागा आहे, हे असं आहे, हे तसं आहे. हा ओनली वन एक फक्त हा जो बोगस पत्रकार आहे, हा बोगस पत्रकाराचं इंटेन्शन काय आहे हे फक्त आपणाकडून किंवा पोलिसांकडून मला माहिती मिळावी फक्त आणि त्या पत्रकाराला योग्य ती समज मिळावी अशी मी आपणातर्फे मी आपल्याला विनंती करतो की आपण त्या बोगस पत्रकाराचे जे डिटेल आहेत त्या डिटेल मी आज माननीय पोलीस कमिशनर साहेब यांना मी तक्रार केली आहे.
ह्या पत्रकारावरती आणि ह्या संबंधितांवरती, ज्यांनी माझ्या प्रॉपर्टी, आमच्या प्रॉपर्टीमध्ये मिसयूज केले त्या प्रॉपर्टीचं, माझं नाव खराब करायचा प्रयत्न केला आहे, माझं करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे, अशा लोकांवरती लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी माझी नम्र विनंती आहे.